नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त मजेत. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो आमची सकाळ मस्त झाली होती चाय वगैरे पिऊन. तर म्हटलं आता काय करावं, तर गोलूचे पप्पा बोलले की चला आपण जरा बकऱ्यांचं जे घर आहे ते आपण मस्त क्लीन करून घेऊया, छान साफ करून घेऊया. कारण त्यांना आहे ना जनावरावरती आहे ना खूप प्रेम आहे, त्यांना थोडंसुद्धा त्यांना त्रास दिलेला आवडत नाही. आणि ॲक्च्युली ते खरं तसे करतच नाही. आम्हीच काही कोणीच असं केलं नाही पाहिजे, जनावरांना कधीच त्रासच नाही दिला पाहिजे. सो ते त्यांचं काम करायला लागले, ते झाडून वगैरे घेत होते. मस्त त्यांना आवडत होतं आणि मज्जाही येत होती, कारण मुंबईला तर असं काही भेटत नाही. सो त्यांना एक मजे मजेने ते खूप छान करत होते. मग म्हटलं आता आपण जरा शेतात जाऊया, आपल्या शेतात मावशीने काय लावले बघूया जरा. सो माझ्या मावशीने वांगे, टोमॅटो वगैरे सगळे खूप काही लावलं होतं, कारण की माझे आजी आजोबा आता नाही आहेत आमच्यासोबत. सो आमची माझी जी मावशी आहे छोटी, तीच आता गावाला राहते आणि ती सगळं काही शेती वगैरे करते त्यांची. सो हे बघा, हे माझ्या हातामध्ये वांगे आहेत. माझी बहीण पण आहे, तिला खूप एक्साइटमेंट होती वांगे तोडण्याची, कारण की मुंबईला तुम्हाला माहिती आहे असं काहीच बघायला भेटत नाही. सो ही मजा गावालाच येते. आणि अजून एक टोमॅटोचं झाड होतं, फक्त तिथे एकच टोमॅटो राहिला होता. आणि मग आम्ही वरती आलो, बघतो तर काय मम्मी गोलूला घेऊन बसली होती बकरीचं दूध काढायला. सो मस्त तिलाही छान वाटत होतं आणि गोलूलाही तिने दूध पाजलं, त्याला खूप मज्जा वाटली. असं बघायला मलाही खूप छान वाटलं की <laughs> दूध वगैरे पितोय वगैरे छान. हे बघा, मग संध्याकाळचे झाले चार पाच वाजले, त्याच्यानंतर सगळे फिरायला बाहेर निघाले आणि आमच्या गोलूचा मस्त डान्स चालू होता. सगळे बसले होते बघत की कसा नाचतोय. त्याला गावाला आल्यावर खूप मज्जा येते, इकडे तिकडे फिरत असतो नुसता मातीमध्ये, हे कर ते कर, हे उचल ते उचल करत होतो, त्याचं काही चालू असतं. गावाची मज्जा एक वेगळीच असते, मोठ्या माणसांना काय लहान मुलांना काय, गाव हे सगळ्यांना आवडतंच. ते म्हणतात ना गावाला एक स्वर्ग आहे, तशीच ही गोष्ट आहे. मलाही खूप आवडतं. आम्ही तर लहानपणापासून गावाला जातो. सुट्टी लागली नाही तर एक एक दिव म्हणजे बोलतात ना एक दिवस सुद्धा आम्ही सुद्धा घालवत नव्हतो मुंबईला, की सुट्टी लागली की पळालो आम्ही आमच्या गावाला, म्हणजेच आमच्या आजीकडे. कारण की आजीकडे खूप छान वाटायचं. आता ती नाही आहे आमच्यासोबत, पण तरीसुद्धा तिची आठवण गावाला आल्याशिवाय राहतच नाही. खूप मजा यायची, खूप. आणि मग सीताफळाचं झाडसुद्धा माझ्या आजीने हे लावलेलं आहे, आजी आजोबांनी. सो आम्ही गेलो तिथे. <laughs> माझ्या मम्मीने सांगितलं गोलूला सीताफळ तोडायला, तर त्याला मजा येत होती. त्याला त्याच्या हाताखालीच होतं सीताफळ, खूप छोटंसं होतं, त्याच्यासारखंच गोड. आम्ही त्याला सीताफळ वगैरे तोडायला सांगितलं. मम्मीला बोलले चल मी आम्ही जेवण बनवायला जातो. मम्मी आणि माझी छोटी बहीण भाकरी बनवायला बसलो. गावाला चुलीवरच्या भाकरी म्हणजे एकच नंबर असतात, ते तर सगळ्यांनाच आवडतात. गावचं जेवण चुलीवरचं यम्मी असं आहे, खूप छान असतं जेवण.
सो आम्ही भाकरी वगैरे करत होतो, बाकीच्या सगळे गप्पा चालल्या होत्या. म्हटलं आता काय करावं, कारण की गावाला आहे ना लाईटीचा खूप प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे कोणाच्याच मोबाईलला चार्जिंग राहत नाही, त्यामुळे मला रोज ब्लॉग अपलोड करता येत नाही आहे. सो आम्ही लवकरच मुंबईला निघणार आहोत, तर माझे रोज ब्लॉग असतील. सो तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. Thank you.